श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या आहे रविवार, दर्श अमावास्या आहे उद्या आणि उद्याच्या दिवशी आपल्याला कावळ्याला खाऊ घालायची आहे ही एक वस्तू की ज्यामुळे जीवनातील सर्व दुःख अडचणी हे दूर होतील. सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही देखील दूर होत असते या उपायामुळे. पहा, ज्या घरामध्ये पितृसंतुष्ट असतात त्या घरामध्ये कोणतेही देवपूजा व्रतवैकल्य नाही केलं तरी देखील चालतं. मात्र ज्या घरचे पितृ अतृप्त असतात म्हणजेच काय, तर आपले जे पूर्वज असतात त्यांची आत्मा अतृप्त असते. अशा वेळी अशा घरच्यांनी किती जरी देवदेव केला तरी देखील त्यांना कोणत्याही उपायाचा, कोणत्याही तंत्राचा, कोणत्याही मंत्राचा कधीही प्रभाव जाणवून येत नाही, त्यांना कधीही फरक जाणवत नाही. ज्यांचे पूर्वज हे अतृप्त असतात त्यांच्या घरामध्ये मुलांचे विवाह न होणे किंवा मुलांना संतती न होणे, घरामध्ये सतत कलह होणे, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या उद्भवत असतात. यासोबतच अकाली मृत्यू देखील घरातील कुणाचा ना कुणाचा तरी झालेला असतो किंवा होतो. अशा प्रकारच्या अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. घरातील आजारपणच घरातून बाहेर काढता पाय घेत नाही, घरात काही केल्या पैसा टिकत नाही. हे सर्व जे लक्षण आहे ते पितृत्रासाचं आहे. ज्यांचे पूर्वज अतृप्त असतात त्यांना पितृदोष हा जास्त प्रमाणात लागत असतो. आणि अशा जर काही समस्या असतील किंवा नसतील तरी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि जर असतील तर करायचाच करायचा आहे, टाळाटाळ अजिबात करायची नाही. तर उद्याच्या दिवशी आपल्याला थोडेसे बासमती तांदूळ घ्यायचे आहेत, एक मूठभर बासमती तांदूळ घ्यायचे आहेत. ते थोडेसे भिजत घालायचे, एक 5 ते 10 मिनिट भिजत घालायचे, नंतर मिक्सरला वाटून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये खडी साखर बारीक वाटून घेऊन मग घालायचे आहे. आणि याच्या सहाय्याने आपल्याला खीर बनवायची आहे. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला तांदूळ बारीक करून घ्यायचे आहेत बासमती, थोडा वेळ भिजवायचे, बारीक वाटून घ्यायचे, नंतर खडी साखर बारीक वाटून घ्यायची, नंतर आपल्याला अर्धी वाटी दूध लागेल. याच्यामध्येच आपल्याला खोबऱ्याचा किस देखील घालायचा आहे. ओलं खोबरं असेल ओलं घालू शकता, ओलं नसेल सुकलेलं खोबरं असेल तर सुकलेलं खोबरं देखील चालेल. तर या वस्तूंच्या सहाय्याने आपल्याला खीर बनवायची आहे. एक वाटीभर खीर पुरेशी होते. वाटीभर खीर बनवून झाल्यानंतर आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे आणि ओम सर्वेभ्यो पितरेभ्यो नमो नमः हा जो मंत्र आहे तो 11 वेळेस म्हणायचा आहे.
एक पाट ठेवायचा आहे, त्या पाटावरती ही जी खिरीची वाटी आहे ती ठेवायची आहे. 2 अगरबत्त्या लावून घ्यायच्या, स्वतःला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. ही सर्व क्रिया आपल्याला दक्षिणेकडे तोंड करूनच करायची आहे. नंतर आपल्याला खिरीचा नैवेद्य दक्षिणेकडे तोंड करूनच दाखवायचा आहे. ओम सर्वेभ्यो पितरेभ्यो नमो नमः या मंत्राचा जप करत आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा आहे. हा मंत्र आपल्याला 11 वेळेस म्हणायचा आहे. 11 वेळेस म्हणून झाल्यानंतर तिथेच बसून आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये स्थिर लक्ष्मी यावी, माझ्या घरातलं आजारपण जावं, माझी मुलं जी आहेत ते चांगल्या संगतीत बसावीत, उठावीत, असं सर्व जे आपल्याला हवं आहे ते आपल्याला आपल्या पूर्वजांकडे मागायचं आहे. आणि नंतर आपल्याला म्हणायचं आहे की माझ्या हातून कळत न कळत ज्या काही अजाणतेपणे चुका झाल्या असतील तर त्याच्यासाठी मला क्षमा असावी. तुम्ही माझे पूर्वज आहात, तुम्ही माझे मायबाप आहात, की माझ्याकडून जे काही चुका झाल्या असतील त्या मोठ्या मनाने माफ करा आणि माझ्यावरती तुमची कृपादृष्टी सदैव राहू द्यात, मी करेन त्या कामामध्ये मला यश मिळू द्यात असं म्हणायचं. आणि आपल्याला नाक घासून दक्षिणेकडे तोंड करून नाक घासून आपल्याला पाया पडायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला त्या खिरीमध्ये थोडंसं काळे तीळ टाकायचे आहेत. बघा, एकदम थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. पुन्हा एकदा नैवेद्य आपल्याला सर्वेभ्यो पितरेभ्यो नमो नमः या मंत्राचा जप करत आपल्याला पुन्हा एकदा नैवेद्य आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून याच खिरीचा दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला ही खिरीची वाटी उचलायची आणि आपल्याच पत्र्यावरती, गॅलरीमध्ये किंवा टेरेसवरती आपल्याला जिथे कुठे जागा असेल अशा ठिकाणी ठेवायची आहे. मात्र आपल्या गच्चीवरतीच ठेवायची आहे. प्रयत्न करा, जर नसेल तशी जागा तर तुम्ही गॅलरीमध्ये ठेवू शकता. ही जी खीर आहे ती पूर्वजांच्या नावाने कावळ्यासाठी ठेवायची आहे. कावळे येतील, खाऊन जातील, नाही जरी एखादा कावळा आला तरी देखील दुःखी मनाने राहायचं नाही. आपण त्यांच्यासाठी ही खीर ठेवायची आहे, कारण आपले जे पूर्वज आहेत ते प्रति अमावास्येला आपल्या घरातून फेरफटका मारून जात असतात व त्यांच्यासाठी आपण काहीच नाही केलं तर ते जाताना शिव्या शाप हे देऊन जात असतात. तर तो तळतळाट आपल्याला नको आहे, नको असेल तर अशा वेळी आपल्याला हा एक उपाय करणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. वाटीभर खीर फक्त आपल्याला बनवायची आहे, जास्त काही नाही. अशा प्रकारे आपल्याला कावळ्यांच्यासाठी खीर ही ठेवायची आहे. कावळे तुमच्या एरियामध्ये तुम्ही जिथे राहता तिथे असो किंवा नसो, पितरांच्या नावाने, कावळ्याच्या नावाने ही खीर ठेवायचीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे एका रात्रीत खाल्ली तर ठीक आहे, जर नाही खाल्ली कुणी तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हीच जी खीर आहे ती एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली नेऊन तिथे ठेवून यायचं आहे. याच्यासाठी तुम्ही वाटीमध्ये खीर ठेवू शकता किंवा मग एखादा छोटासा द्रोण घ्या आणि त्या द्रोणामध्ये ही खीर ठेवून यायची आहे पिंपळाच्या झाडाखाली. तिथे कोणतंही श्वान म्हणजे कुत्रं वगैरे काहीही कोणताही प्राणी येऊन ते खाऊन जाईल. आणि अशा पद्धतीने आपल्याला उद्याची दर्श अमावास्या ही साजरा करायची आहे की ज्यामुळे घरात 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होतं. सर्व प्रकारचे दुःख अडचणी ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये आत्ता चालू असतील त्या सर्वच्या सर्व या मार्गी लागतात. मार्गी लागतात म्हणजे काय, तर तुम्ही या सर्व अडचणीतून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला स्वतः तुमचे पूर्वज मदत करत असतात. एखादी अदृश्य शक्ती आपल्याला एखाद्या वेळेस भास होतो की आपल्या अवतीभोवती कुणीतरी आहे, अशीच अदृश्य शक्ती आपल्याला मदत करायला सुरुवातही करत असते. तर नक्कीच हा उपाय करा, खूप छान उपाय आहे आणि आलेला अनुभव नक्कीच माझ्याशी शेअर देखील करा. एका महिन्यात तुमचे जे काही अडकलेली कामे असतील, ज्या काही अडचणी दुःखांमध्ये तुम्ही आता जगत असाल ते सर्वच्या सर्व मार्गी लागलेले असणार हे निश्चितच निश्चित. तर खूप विश्वास ठेवून हा उपाय करा, तुम्हाला या उपायाचा खूप छान प्रकारे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.